राज्यात ओला दुष्काळ लागू करा, शेतकरी शेतमजुरांचे संपूर्ण कर्ज माफ करा व नुकसानाची रास्त भरपाई सर्व नुकसानग्रस्त घ्या या प्रमुख मागण्यांसाठी येत्या 10 ऑक्टोबर रोजी राज्यभर आंदोलन करण्याची हाक देण्यात आली आहे. शक्ती चक्रीवादळामुळे 2 नंबरचा बावटा, मच्छीमारांना सतर्कतेचा इशारा. शक्ती या संभाव्य चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग आणि कोकण किनारपट्टीवर सर्व बंदरांवर 2 नंबरचा धोक्याचा बावटा सिग्नल फडकवण्यात आला आहे. अतिवृष्टीचा हळद पिकाला फटका, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. शेतकऱ्यांचा काटा मारणारे कारखाने मी शोधलेत, आता त्यांना देवेंद्र फडणवीसांचा साखर कारखान्याला इशारा. शेतकऱ्यांच्या मालात ऊस काटा मारणारे, वजनात फसवणूक कारखाने मी शोधून काढले आहेत. त्या कारखान्यांना मी आता दाखवतो, असा इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. हर्णे बंदरातील नौका वादळापूर्वी सुरक्षित स्थळी, मासेमारी उद्योग ठप्प. 1 ऑगस्टपासून शासनाच्या नियमानुसार मासेमारी हंगामास सुरुवात झाली होती. प्रारंभीचा हंगाम चांगला गेल्याने 200हून अधिक नौकांनी मुहूर्ताच्या दिवशी मासेमारीसाठी समुद्र गाठला होता. पावसानं तोंडाचा घास हिरावला, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, मदत कधी? वाढीव आर्थिक मदत की कर्जमाफी? मुख्यमंत्री फडणवीस 2 दिवसांत मोठी घोषणा करणार. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. या आपत्तीमुळे बाधित शेतकरी सरकारी मदतीकडे डोळे लावून बसले आहेत. हातपाय सलामत ठेवायचे असेल तर शेतकऱ्यांना मदत करा, नाहीतर सगळ्या ऑफिसांचा चुराडा करणार, संतोष बांगर यांची पीक विमा अधिकाऱ्यांकडे धमकी. पुन्हा तुफान पावसाची शक्यता. शक्ती चक्रीवादळाचा महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना धोका, अतिमुसळधार पावसाचा इशारा. किनारपट्टी भागात समुद्र खवळलेला राहणार असल्याने मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना समाधानकारक मदत मिळवून देण्यासाठी बांधील, माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांची पत्रकार परिषद. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2215 कोटी. लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी बंधनकारक.